हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. आलो तर अपूर्वा मी शिवण्या दवाखान्यात शिवण्याला आणली होती, तालुक्यालाच आहे. आज काय तालुक्याला भरपूर भावा बहिणीनं गर्दी, त्याच्यामुळं मी फराळाचं पण नाही काय घेतलं. म्हणलं बघू निवांत. आणि त्याच्यात काय झालं, मला लागली चक्कर यायला. मला उभा राहू वाटना, हातपाय लागलं थरथर कापाय. आधीच माझी ही डोक्याची एक साईड दुखती आणि त्याच्यात जास्त चक्रायला लागलं. काय शिवण्याला आणली दवाखान्यातून, भूक लागली होती. मग तिथं येताना केळं घेतली, काय सफरचंद घेतलं आणि ठेवल्या टिकीत बरं का. आता ही काय म्हणतात त्याला, काय का आपण आता, हा वेपर्स घेऊन खाल्ल्यात. शिवण्याला नाही दिलं, तिला नारळाचं पाणी पाजलं. तिला खोकला येतो. आता घरी गेल्या औषधं पाजायची, औषधं नाही पाजले अजून.
घरी गेल्यावर
हा, घरी गेल्या काय गांगावली. चला आता निघायचंय घरी. गाडी लावली मी तिथं, इथं बसलो होतो रस्त्याच्या कडेला सावली. तालुका आहे आमचा, 20 किलोमीटर अंतरावर यावं लागतं या लांब, काय सांगायचं. चला आता घराकडे निघायचं. गाडी येईल का पुढं आणता अपूर्वा?
मला बाय, मी पडन कुठतरी जाऊन.
हा. अगं ढकलत ढकलत.
नाही, मला नाही यायची.
तिचंच वजन नाही गाडीला चालवायचं. चला आता मीच, मला एकतर गाडी चालूच वाटत नव्हती भावा बहिणीनं. माझं आहे ना ही खांदा आणि दुखतोय ना जास्त, मान तीन. मग बळच जुलमावर आली ती. शिवण्याची तब्येत खराब होती. आता बाप तर काय नावाला बाप आहे, बाप आहे ना फक्त, काय म्हणतात, लेकरांच्या पुढं नाव लावायसाठी फक्त बाप आहे त्यांना, बाकीच्या नाही कोणत्या जबाबदाऱ्या. ते आता कसं आहे.
लागलं का?
हो, नाही झालं, काय म्हणतात का नाही झालं. आता लेकरा बाळांचं नशीब, बाप नाही त्यांच्या कोणत्या जबाबदाऱ्या उचलत. तो नुसता नावाला आहे बाप. शेवट आता कसं आहे, जन्म दिला आई, आईला टाकून देता येतात का लेकरं? तिला काही करून सांभाळावंच लागतील ना. दुखलं खुपलं कुठं काय झालं.
चला भावा बहिणीनं, निघते आता घरी. ऊन पण झालंय, पुरीचं दुखतं या. घरी गेल्यावर बोलते तुम्हाला. आलो घरी भावा बहिणीनं. शिवण्या झोपत होती गाडीवर. तिची तब्येत लय जरा बिघडली ना, त्याच्यामुळं लय अपघात झाली येताना. काय आता तिला औषधं पाजायची, तिथं औषधच पाजली नव्हती. बॅग बी अजून इथंच आहे माझी.
मम्मी, आणि ही काय?
थांब ग, दे इकडं, माझं लागलंय लय डोकं दुखायला.
ही कशात आहे? ताप.
पावडरचं औषध आहे ते.
ताप खोकला कशात करतो?
धर ग पिया काढी.
ही.
दवर धर तवर ही पी. माझं लागलंय लय डोकं दुखायला.
नाही. कशाचं?
खोकल्याचं आहे, सर्दी खोकल्याचं आहे. सगळं पिऊन टाक.
ही कशात आहे?
10.
गच.
हा, 10 मिली आहे ते. तसंच लिहायचं.
10 मिली, 5 मिली दिलं बाबा.
10 लिहिलं इथं. थांब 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 थांब.
बघू.
हा धर.
उलट्या नाही ना व्हायच्या?
जा बाहेर जाऊन पिऊन ये मग. उलट्या व्हायला.
नाही, ती लय भारी लागतं औषध.
कोणतं?
हा, तुम्ही पिलतं तेव्हा गटके पाच द्यायला लागलं. गोड लागतो गोड. काय ते ताजच आहे का? इथं दुधावरच लागतं. नरड्यात गार होतं गार.
बाउंड्रीचं औषध आहे. ठीक आहे. प्यायचं 5 मिनिट. माझं लई दुखायला लागलं. गाडीवर जास्त त्रास झाला मला.
किती लागलं?
ही पिली,
किती एवढं?
ही पिवली, ही राहिले.
बाहेर या बाहेर.
काय झालं?
पडून अश्विनी मला म्हणून ते पितच नव्हतं ते.
एक राहिलं हे. चार औषध आहेत, चार.
उलटीचं बघून उलट्या यायच्या.
एक राहिलंय अजून प्यायचं.
कोणतं?
ते काय
काय ते?
पिली काय म्हणजे खोकलं का नाही?
किवी. किवी.
मग कोणतं राहिलं गाड्या? हे राहिलं का?
हा.
हे राहिलं.
ती कशाचं आहे?
सर्दीचं आहे. आता आराम कर जरा.
तिला व्हायला लागलं कसं
होय, कसं तरी व्हायला लागलं.
हे औषध प्यायल्यावर.
आता औषध तर प्यायल्याशिवाय मार्ग नाही. 5 मिनिट
हे बी लय भारी लागतं पी.
जा बाहेर जाऊन पी, नाही तर बाई इथं कुटाणा मला वाढवून ठेवची. एक तर लागलंय माझं डोकं दुखायला.
आंब्याचं आहे का?
हा, जा आंबो खाल्ल्यावर पियाचं. आल्याचा रस पिल्यावर.
आज जाम करून.
झाकणं धुवून आणलं आपण. गेली ती टाकून तिकडे कचऱ्याच्या ह्याच्यात. चहा पिया, मी दूध आणलंय हा, तेवढा गरम करून चहा करते का मला? चहा पिते भावा बहिणीनं, जरा डोकं हे होईल माझं पण डोकं लागलेलं दुखायला. सुसानच गाडीवर जास्त त्रास झाला ना मला. मी फराळाचं सुद्धा नाही घ्यायला थांबली ती तालुक्यात. फराळाचं सुद्धा घेतलं नाही, इतकं दुखायला लागलं माझं डोकं. हा जेवते मग पिया, हिला जेवायला दे.
टोपल्यात आहे शिवण्याचे डबे आहेत ना, त्या टोपल्या आहे आणि त्याच्यात ती ठेवली.
चला मग भावा बहिणींना, आलोय आता घरी. अपूर्वा शिवण्या, अपूर्वा नेलती शिवण्याला धरू लागायला. शिवण्याला ताप आलती ना, शिवण्याला बसता येईना, तिला उलट्या तीन होत होत्या. मग म्हणलं चला अपूर्वा तिला धरू लाग. मग अपूर्वा आलती धरू लागायला. आलोय आताच घरी. आता पियाला लावती चहा करायला. आणि मला उभा राहू वाटेना, मला चक्कर आणि तिने यायला लागलेली.
मी तर झोपायलाच लागलेले मागच.
दवाखान्यातच मी अपूर्वाला म्हणलं अगं मला उभाच राहू वाटेना, मला चक्कर आणि तिने यायला लागले. आता इथं गाडीवर उतरली तरी गप्पा गप्पा डोळं झाकून चक्कर यायला लागले. ती झाकणं लावून ठेवते मग.
शिवण्या लागली का झोपायला? माझं लय डोळं प्यांगायला लागल. परत इथं येऊस तरी.
गाडी नुसतं झोपायचं, गाडी नुसतं झोपायचं. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.
बाय.